कोल्हेवाडी रस्त्यावरील गटारीच्या तुंबलेल्या चेंबरमध्ये काम करण्यासाठी ठेकेदाराचा कर्मचारी अतुल उतरला. त्याचा श्वास गुदमरल्यानंतर त्याने आरडाओरड केली. त्याचा आवाज ऐकून रियाज तिथे धावला. तो पण चेंबरमध्ये उतरला. विषारी वायूमध्ये दोघांना श्वसनाचा त्रास झाला. अहिल्यानगर जिल्ह्यातील संगमनेर शहरात गुरुवारी दुपारी हृदयद्रावक घटना घडली. कोल्हेवाडी रस्त्यावरील गटारीच्या तुंबलेल्या चेंबरमध्ये काम करण्यासाठी ठेकेदाराचा कर्मचारी अतुल उतरला. त्याचा श्वास गुदमरल्यानंतर त्याने आरडाओरड केली. त्याचा आवाज ऐकून रियाज तिथे धावला. तो पण चेंबरमध्ये उतरला. विषारी वायूमध्ये दोघांना श्वसनाचा त्रास झाला. त्यांना वाचवण्यासाठी स्थानिक नागरिक पोहोचले. त्यापैकी काही जणांना त्या विषारी वायूचा त्रास झाला. उपचारादरम्यान अतुल आणि रियाज या दोघांचा मृत्यू झाला. दोघांचा जीव एका निष्काळजी ठेकेदाराच्या बेफिक्रीने घेतला. यामुळे संपूर्ण शहरात संतापाचा स्फोट झाला आहे आणि संगमनेर शहर पोलीस ठाण्यात ठेकेदार व त्याच्या सहकाऱ्यांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की कोल्हेवाडी रस्त्यावर नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल जवळ असलेल्या मोठ्या गटारीच्या चेंबरमध्ये ठेकेदाराने कोणतीही सुरक्षा यंत्रणा न लावता काम करण्यास पाठवले होते. अतुल पवार चेंबरमध्ये उतरला आणि साचलेल्या विषारी वायूमुळे त्याचा गुदमरल्याने मृत्यू झाला. त्याला वाचवण्यासाठी रियाज पिंजारी तातडीने चेंबरमध्ये उतरले, पण त्यांचाही गुदमरून शुद्ध हरपली. दोघांनाही वाचवण्यासाठी स्थानिकांनी जीव तोडून प्रयत्न केले. चेंबरमध्ये ऑक्सिजन टाकण्यात आला, पण तोपर्यंत उशीर झाला होता. देवगावचे सेवानिवृत्त सैनिक प्रकाश कोटकर यांनी कोणतीही भीती न बाळगता चेंबरमध्ये उतरून बचाव मोहीम राबवली. त्यांनी रियाजला बाहेर काढले, पण त्याचे प्राण वाचवता आले नाही. कोटकर हे स्वतः जखमी झाले असून त्यांच्यावर प्राथमिक उपचार करण्यात आले.